संक्रांतीसाठी तिळाचे लाडू केले जातात, पण तुम्हाला माहितीये का, हे लाडू फक्त संक्रांतीपुरतेच मर्यादित नसून रोजच्या आहारात सुद्धा हे लाडू जर तुम्ही खाल्ले तर त्याचा खूप फायदा तुमच्या आरोग्याला होऊ शकतो. थंडीच्या दिवसात तर रोज तुम्ही दोन छोटे तिळाचे लाडू खाल्ले तर याचा खूप चांगला फायदा तुम्हाला होऊ शकतो. आणि प्रसिद्ध आहारतज्ञ ऋतुजा दिवेकर यांनी याबाबतच माहिती दिली आहे. ऋतुजा दिवेकर यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे तिळाचा लाडू खाल्ल्यानं नेमकं काय होतं, शरीराला कोणते घटक मिळतात, आरोग्याला तिळाचे लाडू खाण्याचा नेमका फायदा कसा होतो, याबाबत या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर वन, तिळाच्या आरोग्यदायी गुणधर्मांवरती झालेलं संशोधन सांगतं की तिळामध्ये फिटोस्टेरोल्स हा घटक असतो. या घटकामुळे शरीरातलं बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतं. कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नियंत्रित ठेवून हृदयाचं आरोग्य जपण्याचं कार्य हा घटक करतो. म्हणून तिळाचा लाडू हृदयाच्या आरोग्यासाठी महत्त्वाचा असतो. नंबर टू, तिळाच्या लाडूद्वारे शरीराला मोठ्या प्रमाणात फॅट्स मिळतात. याचा फायदा शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी होतो. काम करण्याचा कंटाळा आल्यास तोंडात तिळाचा लाडू अवश्य टाकावा. यामुळे काम करण्याची ताकद मिळते आणि तुमच्या शरीराला खूप चांगली एनर्जी मिळते. नंबर थ्री, तिळामधून पॉलिअनसॅच्युरेटेड म्हणजे जे विरघळून त्यांचं फॅट्समध्ये रूपांतर होत नाही असे फॅटी ॲसिड्स असतात. हे फॅटी ॲसिड्स म्हणजे एक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी त्यांचा चांगला उपयोग होतो. तसंच तिळामधून ओमेगा सिक्स सुद्धा आपल्याला मिळतं आणि हे ओमेगा सिक्स आरोग्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या आहारात असे खूप कमी घटक आहेत जे ओमेगा सिक्स हा घटक शरीराला पुरवतात आणि त्या पदार्थांमध्ये तिळाचा सुद्धा समावेश आहे. त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवून तिळातील इतर महत्त्वाच्या घटकांचा फायदा चविष्ट स्वरूपात करून घेण्यासाठी तिळाचा लाडू खाण्याला महत्त्व आहे. नंबर फोर, तिळाचा लाडू खाल्ल्यामुळे रक्तातील पांढऱ्या पेशी वाढतात. त्याचा फायदा म्हणजे लहान मोठ्या संसर्गजन्य रोगांपासून आपलं संरक्षण होतं. नंबर फाईव्ह, आहारात पॉलिश तीळ न वापरता अनपॉलिश्ड कमी पांढरे असणारे तीळ आणि काळे तीळ वापरणं फायद्याचं ठरतं. या दोन प्रकारच्या तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं. त्यामुळेच तिळाचे लाडू खाण्याचा फायदा म्हणजेच हाडांना कॅल्शियम हा महत्त्वाचा घटक मिळण्यात होतो. नंबर सिक्स, तिळामध्ये असलेलं मॅग्नेशियम इन्सुलिन निर्मिती आणि रक्तातील ग्लुकोजचं प्रमाण नियंत्रित करतं. तसंच रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठीही तिळाचा उपयोग होतो. रक्तदाब आणि मधुमेहाशी निगडीत समस्यांचा धोका टाळण्यासाठी रोज एक किंवा दोन तिळाचे लाडू खाणं फायदेशीर ठरतं. नंबर सेवन, तिळामध्ये तेलाचा अंश मोठ्या प्रमाणात असतो, म्हणूनच त्वचेची काळजी घेण्यासाठी हे तेलधर्मीय तीळ फायदेशीर ठरतात. केवळ त्वचेसाठीच नाही तर केसांच्या आरोग्यासाठी आणि सौंदर्यासाठी सुद्धा तिळाचा लाडू खाल्ल्याने तिळातील गुणधर्मांचा चांगला फायदा होतो. नंबर एट, तिळाचे लाडू प्रमाणात खाल्ले तर तिळात असलेल्या आहारीय तंतू घटकांचा अर्थात डायटरी फायबर्सचा चांगला उपयोग होतो. यामुळे पचनक्रिया सुधारते, चयापचय सुधारून त्याचा फायदा वजन कमी होण्यामध्ये होतो आणि पचनाशी निगडीत समस्या सोडवण्यासाठी सुद्धा होतो. हा फायदा मिळवण्यासाठी तिळाचे एक किंवा दोन लाडू खावेत. त्यापेक्षा जास्त लाडू खाणं म्हणजे आरोग्यावरती विपरीत परिणाम करून घेतल्यासारखं होईल असं ऋतुजा यांनी सांगितलंय. नंबर नाईन, केवळ शरीराच्या आरोग्यासाठीच नाही तर मनाच्या आरोग्यासाठीही तीळ लाडू खाण्याचा खूप फायदा होतो. तिळामध्ये टायरोसिन नावाचं अमिनो ॲसिड असतं. या घटकाचा संबंध सेरोटोनिन या हॉर्मोन्सशी असतो. हा घटक जर शरीरात पुरेशा प्रमाणात असला तर शरीरात सेरोटोनिन अर्थात हॅप्पी हॉर्मोन्सचं प्रमाण वाढतं. म्हणूनच तिळाचा लाडू खाल्ल्यानंतर आपल्या मूडकडे लक्ष ठेवावं. तिळाच्या लाडूनं मूड चांगला होतो, उत्साही होतं आणि आनंदी झाल्याचंही लक्षात येतं. अशा पद्धतीने तिळाचे लाडू फक्त संक्रांतीपुरतेच मर्यादित नसून रोजच्या आहारात जर त्यांचा आपण समावेश केला तर आपल्या आरोग्याला त्याचे कोणते फायदे होतात हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.